नमस्कार, मी विनोद कुलकर्णी, araspani पॉडकास्ट चॅनलमध्ये आपलं स्वागत. araspani चॅनलवर पहिल्यांदाच आपण पर्यटनाशी संबंधित व्हिडिओ शूट करतोय किंवा पर्यटनाशी संबंधित भाग करतोय आपण. मी मूळ सातारकर असल्यामुळे साताऱ्याच्या डोंगर रांगांमध्ये असलेलं कासचं जे पठार आहे, त्या कासच्या पठारावर आपल्याला आज मी घेऊन जाणार आहे. आणि मी फक्त आपल्याला कासचं पठार किंवा कासची फुलं दाखवणार नाही, तर कासच्या पठारावरती जी फुलं आहेत ती नेमकी कोणती आहेत, त्या फुलांची माहिती किंवा पठार नेमकं कुठून सुरू होतं. आत्ता आपण ज्या भागावर कासच्या रस्त्यावर जिथं आपण उभे आहोत त्या भागावरती एक पिवळी फुलं पसरलेली आहेत. यवतेश्वरचा घाट सोडून आपण वर आल्यानंतर लागणारं हे पहिलं पठार आहे. पण हे कासचं पठार नाही. लोकांचा गैरसमज होतो की हे कासचं पठार आहे आणि ही पिवळी फुलं म्हणजेच कासच्या पठारावरची फुलं आहेत. पण हे अतिशय मनमोहक असं दृश्य आहे. ही पिवळी फुलं बघितल्यानंतर मनाला अतिशय आनंद होतो, एकदम प्रसन्न वाटतं. आणि अनेक लोक इथं व्हिडिओ शूट करतात की हे कासचं पठार आहे. पण कासचं पठार हे जगाच्या नकाशावर प्रसिद्धीमध्ये आणणारे डॉक्टर संदीप श्रोत्रे आज आपल्याबरोबर या प्रवासात आहेत. आणि डॉक्टर संदीप श्रोत्रे आपल्याला हा सगळा कासचा पठार, इथली फुलं, कासला आल्यानंतर नेमकं काय बघायचं या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगणार आहेत. आणि कासच्या पठारावर गेल्यानंतर आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, फुलांचा इथल्या महिमा नेमका काय आहे, फुलांचा औषधी उपयोग काय आहे, इथलं हेरिटेज महत्त्व काय आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला डॉक्टर श्रोत्रींकडून जाणून घ्यायच्या आहेत. ठिकठिकाणी थोडं थोडं डॉक्टर श्रोत्री बोलतील आणि नंतर शेवटी पुन्हा एक आपण 10 मिनिटाची डॉक्टर श्रोत्रींची त्याच्यावर एक मुलाखत सुद्धा घेणार आहोत की हे पठार नेमकं काय आहे आणि या पठाराचं महत्त्व काय आहे, फुलांचं महत्त्व काय आहे आणि ही फुलं इथं जिथं दिसतात तशी जगात आणि कुठं दिसतात का आणि कासच्या पठारावरच का उगवतात आणि खडकाळ भागावर उगवणारी ही जी फुलं आहेत याचं रहस्य महत्त्व हे सगळं डॉक्टर श्रोत्रींकडून आपल्याला जाणून घ्यायचंय. नमस्कार.
नमस्कार.
Araspani पॉडकास्टिंगमध्ये आज आपण कास पठाराची झलक बघणार आहोत आणि हा विषय घेतला त्याबद्दल मी आरसपाणीचे संचालक श्री विनोद कुलकर्णी यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि अभिनंदनही करतो, कारण हा विषय हा खरोखर एक समजून घेण्याचा विषय आहे. हा नुसताच बसून इथं येऊन फोटोग्राफी करणे आणि काही बाकी एन्जॉयमेंट करणे ह्यापेक्षा सुद्धा फार वेगळा आहे, हे मला आवर्जून आपल्याला या निमित्तानं सांगायला आज मिळणार आहे. आपण आत्ता जिथं आलेलो आहोत हे जे सगळं पठार दिसतंय हे कास पठार नाही आहे. शंकराच्या मंदिराच्या पुढं नंदी असतो ना, तसं कास पठाराच्या पुढे ही कास पठाराची नांदी आहे असं म्हटलं तरी चालेल. ही सुरुवात आहे कास पठाराच्या जैवविविधतेची. आणि कास पठाराचं एकमेव द्वितीय पण जे आहे ते आपण नंतर बघणारच आहोत. पण ह्या पठारावर जी पिवळी फुलं दिसतात ही सोन पिवळी फुलं आहेत. ह्याच्यामध्ये जवळजवळ 5 ते 6 वेगवेगळ्या प्रकारची बारकाईने जर का तुम्ही बघितलं तर फुलं आपल्याला बघायला मिळतात. ठळक दिसणारं जे फूल आहे तर ते फूल म्हणजे हे पिवळ्या 2 गोलाकार पाकळ्या, त्याला खाली 2 उभ्या पाकळ्या आणि त्याच्यावर 2 लाल गोलाकार ठिपके, याला म्हणतात मिकी माऊसचं फूल किंवा बंद असलं ते की डोनाल्ड डकचं फूल साईडनं बघितलं की आपल्याला दिसतं. तर या फुलाचं वैशिष्ट्य असं आहे, याला स्मिथिया किंवा मराठी स्थानिक भाषेमध्ये ग्रामीण भाषेमध्ये कवळ्याचं फूल म्हणतात. ह्याच्या 5 ते 6 जाती आपल्याला सहज बघायला जर का तुम्ही बघायला लागलात तर सहज कळतात. पण हे पिवळं आणि लाल ठिपके असतात, तसं निळं आणि पांढऱ्या ठिपक्याचाही वेगळा कवळा आपल्याला सापडतो. असे अनेक प्रकार आपल्याला इथं बघायला मिळतात. कास पठार अजून इथून 6-7 किलोमीटरपासून मग पुढं ते सुरू होतं. जैवविविधतेमध्ये जे युनेस्कोच्या यादीमध्ये जे गेलेलं पठार आपण म्हणतो ते ह्याच्यापासून सुरू होतं पुढं. आणि ह्या जी कवळ्याची फुलं आहेत, ही कवळ्याची फुलं ही अनेक कारणानं वेगळी आहेत. एक म्हणजे ती डॉमिनेटिंग स्पीसीज आहे. जसजसा एखाद्या पठाराकडं जाणाऱ्या गाड्यांचा फ्लो वाढतो तस तसं गाड्यांच्या टायरबरोबर ही फुलं पुढं पुढं जायला लागतात. आज कास पठारावर 10 वर्षापूर्वी जेवढी कमी फुलं होती त्यापेक्षा जास्त आज अशीच फुलं वेगळ्या जातीची पण तिथं बघायला मिळतात. याचा अर्थ असा आहे की आपण कास पठाराकडं जी मुळात तिथं उगवणारी जी त्या त्या उंचीनुसार उगवणारी जी फुलं असतात ती कमी करून ही पिवळी फुलं वाढवायला लागलेलो आहे. हा धोका असतो. आणि आपल्याला काय बघायचं यापेक्षा काय टाळायचं, बघणं टाळायचं, याला महत्त्व कमी द्यायचं, यापासून आपण सुरुवात करतोय. म्हणून या पॉडकास्टचं मला वेगळेपण वाटतंय.
आता आपण कास पठारावरून फिरून ऐतिहासिक अशा कास तलावाजवळ आलेलो आहोत. कास तलावाचं हे मनमोहक दृश्य आपल्या कॅमेऱ्यानं सुद्धा टिपलेलं आहे आणि कास तलावाची माहिती, फुलांची माहिती, पठारांची माहिती घेण्यासाठी आपल्याबरोबर डॉक्टर श्रोत्री आहेत. तर डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, आपल्यामुळं आम्ही ह्या कास पठाराची सगळी फुलं बघितली. आता ह्या कास तलावाची काही माहिती आहे जुनी ऐतिहासिक किंवा पाणी जे सातारकरांना हा तलाव पुरवतो त्याच्याबद्दलची तुमची जी माहिती ती आम्हाला सांगा.
नमस्कार. कास पठार हे नंतर प्रकाशात आलेलं होतं, पण कास तलाव हा मात्र फार पूर्वीपासूनचा आहे. सातारा जिल्ह्याला नुसताच भूगोल नाहीये तर इतिहास पण आहे. आता आपण भूगोलाचा वापर सातारकर तत्कालीन महाराजांनी, प्रतापसिंह महाराजांनी इतिहासा वापर करून जसा भूगोलाचा वापर करून ऐतिहासिकपणा आणला, त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हा जो मागं तलाव दिसतोय तो आहे. कारण हा तलाव थोरल्या प्रतापसिंह महाराजांच्या पुढाकारानं ग्रँड डफ आणि प्रतापसिंह महाराज या दोघांनी विलक्षण सर्वे करून इथं सर्वेक्षण घेऊन हा तलावाची भिंत उभी केली. ते साल होतं 1850च्या दरम्यान आणि आजपासून जवळजवळ 175 वर्षापूर्वी हा तलाव इथं उभा राहिला आणि उघड्या पाटातून 27 किलोमीटर नागमोडी वाट करत ते सातारपर्यंत हे पठाराचं पाणी, या तलावाचं पाणी आणलेलं होतं. आणि साताऱ्यात सुद्धा अजिंक्यताऱ्याचा डोंगराचा वापर करून त्या साताऱ्याच्या पूर्ण शहरापर्यंत खेळवत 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 ते शेवटी मुळाच्या <clears throat> ओढ्याकडनं वेण्णेकडे मिळालेलं होतं. तर हे जे तलाव आहे, या तलावावर कासचं पाणी हे सातारकरांची नुसती तहानच भागवत नव्हतं, तर या पाण्यावर पूर्वी पिठाच्या गिरण्या चालायच्या, या पाण्यावर पूर्वी विजेचं जनित्र उभं राहिलेलं होतं आणि जलविद्युत केंद्र आजही सांबरवाडीच्या उतारावर आपल्याला उभं असलेलं दिसतं. आणि ते सुद्धा ऐतिहासिक आहे, कारण भारतातल्या पहिल्या 4-5 हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट किंवा जलविद्युत केंद्र जी होती त्यामध्ये दार्जिलिंगच्या पाठोपाठ सातारचं जलविद्युत केंद्र उभारलेलं होतं. हे जे कास तलाव आहे, या कास तलावाचं पाण्याची सातारकरांची गरज अधिकाधिक व्हायला लागल्यानंतर अलीकडच्या काळात <clears throat> आपले आमदार आणि बांधकाम मंत्री सध्या असलेले शिवेंद्र महाराज, बाबा महाराज यांनी पुढाकार घेऊन एक धरणाची भिंत देखील, त्याची उंची देखील 12 मीटरनं वाढवली आणि आत्ताच्या पाणीच्या साठ्यामध्ये 5 पटीनं वाढ केली. आणि या 5 पटीनं वाढ केल्यामुळं सातारकरांना ची तहान तर भागणारच आहे, पण सातारच्या या सिस्टीममध्ये, या पद्धतीपासून 50 मेगावॅटपेक्षा जास्त वीज देखील
निर्माण होणार.
निर्माण होणार आहे. आता कास पठाराबद्दल आपण जरा बोलूया. आम्ही लहान असल्यापासून कास तलावाकडं पिकनिकसाठी एप्रिल मे मध्ये नेहमीच येतो, शाळाला सुट्टी लागली की. परंतु त्यावेळेला कास पठार हे नुसतं लाल आणि काळ्या सडा असायचा, दगड असायचा, कुठेतरी क्वचित गवत, वाळलेलं गवत तिथं दिसायचं आपल्याला. त्याची माहिती, त्याचं महत्त्व काहीही कोणाला माहीत नव्हतं. परंतु ज्या वेळेला जूनमध्ये ढग येऊ घातले जातात, वारा सुरू होतो, चार पावसाचे थेंब पडायला लागतात, त्यावेळेला इथली सजीव सृष्टी जी आहे ती खडबडून जागी होती. ज्ञानेश्वरांनी म्हणलंय की लागे कोंबाची लगबग झाले भूमीचे मार्दव. भूमीचे मार्दव झालं की एक कोंबाची लगबग जी सुरू होती ती प्रत्यक्ष अनुभवायला मिळते आपल्याला कास पठारावर. आणि कास पठाराचं जे रूप आहे ते पहिल्या पावसामध्येच इतकं पालटलं गेलेलं असतं, फक्त आपलं लक्ष त्याच्याकडे नव्हतं. ते लक्ष गेलं केव्हा, तर काही <clears throat> मुठभर जीवशास्त्राचे अभ्यासक इथे यायला लागले. त्यामध्ये माझा मित्र संजय लिमे होता, तो 87 साली BMS झाला आणि त्यावेळेपासून इथं येत होता. आणि तो असं म्हणायचा की ह्या पठाराचं एकमेव द्वितीय पण आपण जपलं पाहिजे. का जपलं पाहिजे, तर इथं येणारे जो चिमुकली फुलं आहेत, हे बोटापेक्षाही छोटी अशा वनस्पती आहेत की ज्या एक दिवस किंवा 2 दिवस फुलतात आणि पुन्हा त्यांचं बी पडतं तिथं आणि त्या मरून जातात, पुन्हा पुढल्या वर्षी उगवत असतात. या पठारावर जी फुलं फुलतात त्या फुलांचं एकमेव द्वितीय पण अशासाठी आहे की हे नातं आपल्याला भारताचा भूभाग आफ्रिकेपासून सुटला आणि हिमालयाला जाऊन थडकला, या प्रवासाचं ही फुलं म्हणजे साक्षीदार आहे. भारत, ऑस्ट्रेलिया आणि आफ्रिका हे फार पूर्वी एकत्र होते. साधारण अंदाज होता 50 मिलियन किंवा 50 दशलक्ष वर्षापूर्वी. आणि ती धडक जी सुरू झाली, हिमालय तयार झाला, हे सगळं बरोबर असलं तरी सह्याद्री हा तुटलेला भाग आहे. सह्याद्री हा आफ्रिकेच्या कड्यापासून तुटलेला भाग आहे आणि तो जो भाग आहे त्या भागाचं जे कड्यामुळं झालेलं जे पठार आहे, जे सडा आहे ज्वालामुखीमुळं, ते पठाराचं हे उत्तम उदाहरण म्हणजे कासचं पठार आहे. कास पठार काही एक यासारखंच आहे, फक्त दुसरीकडे कुठं नाही असं मुळीच नाही. परंतु कास पठारासारखा पाचगणीचा टेबल लँड आहे, कास पठारासारखं चाळकेवाडीचं पठार आहे. पण अलीकडच्या 50 ते 100 वर्षामध्ये मनुष्यानं त्या भागामध्ये इतक्या प्रकारे तिथं हालचाल केल्या, वस्ती केल्या, त्यामुळे पाचगणी महाबळेश्वर हे टुरिझम स्पॉट झालं आणि तिथली फुलं कमी झाली. चाळकेवाडीचं पठार आहे, अलीकडच्या काळात पवनचक्क्या तिथं यायला लागल्या, तिथले शिकारी पक्षी नष्ट झाले आणि तिथली फुलं कमी झाली. आता ते कसं कमी काय माझ्या पुस्तकामध्ये मी लिहिलेलं आहे, परंतु या कास पठाराचा एकमेव द्वितीय पण असं आहे की तिथं अनेक जाती या फक्त पठारावर सापडणाऱ्या असतात. त्यातल्या पाऊस उगवला की एक सुंदर अशी वाय तुरा म्हणून एका बोटाच्या व्ही आकारासारखी आणि खाली एक शेपूट त्याला असतं, अशी एक वनस्पती येते. त्याला जी फुलं आहेत ती फुलं अपोनोजेटान सातारेन्सिस या नावानं ओळखली जातात. हे नावसुद्धा डॉक्टर यादव यांनी अभ्यास करून पूर्वी दिलेलं आहे. शिवाजी विद्यापीठातल्या 2 प्राध्यापकांनी या विषयावर PhD केलेली आहे, एक डॉक्टर श्रीरंग यादव आणि दुसरे डॉक्टर बाचुलकर. तर या लोकांनी अभ्यास करून अनेक नंतर तर अनेक लोक संशोधक आले, आयसर पुणे, आयसर भोपाळ यांच्या टीमच्या टीम इथं आपल्याकडे येतात आणि साताऱ्याचा अभ्यास करतात. ॲरिझोना युनिव्हर्सिटीमधनं देखील काही टीम येतात आणि इथला टुरिझम वाढल्यानंतर या पठाराला काय धोके आहेत हे त्यांनी व्यक्त केलेलं आहे, अभ्यास केलेला आहे. या पठारावर जवळजवळ सहज अभ्यास केला तर 50 ते 100 वनस्पती तुम्ही सुद्धा ओळखू शकाल. पण खोलात जाऊन अभ्यास केला तर 350 पेक्षा जास्त जाती, आणि अधिक खोलात जाऊन जर का वर्षभर जर का तुम्ही तिथं राहिला तर 750 पेक्षा जास्त जाती आपल्याला हे पठार आणि पठाराच्या ज्या आसपासच्या सातारकडे गेलेली धार आहे, महाबळेश्वरकडे गेलेली धार आहे, चाळकेवाडीकडे गेलेली धार आहे, या धारांवरचा जरी अभ्यास केला तरी आपल्याला समजतं. हे जे पठार आहे या पठारावर मातीचा थर हा मुळात नव्हता. जी काही माती आली ती गाड्यांच्या चाकांमुळे आली, आणि नुसतीच ती माती येत नाही तर त्या मातीबरोबर बी देखील येतं कुठल्या तरी तणाचं, आणि ते तण देखील वाढायला लागलं. हे फार याचा धोका मोठा आहे. या कास पठारावर माती नसल्यामुळं तरी फुलं फुलतात. का फुलतात फुलं? मग ते काय खातात? तर फुलं हा वनस्पतींचा आरसा असतो, तसंच फुलं ही वनस्पतींची ओळख असते. आणि ही फुलं माती जर का त्या झाडाला मिळत नसेल तर ते धडपडतं, आणि त्या धडपड त्या व्यक्त होती ती इथले जे कीटक आहेत ते कीटक मारून होती. काही वनस्पती इथल्या कीटक भक्षकी आहेत आणि ते कीटक खरोखर ती फुलं आणि त्या मुळावर असलेले त्यांचे काही पिशव्या असतात ते कीटकाला सक करतात, ओढतात आणि मारतात. हे तुम्हाला भिंगातनं जर का आणलं तर भिंगातनं आपल्याला दाखवता येतं. ड्रॉसेरा नावाची किंवा त्याला दवबिंदू म्हणतात ती, आणि युट्रिक्युलरिया किंवा त्याला सीतेची अस्व म्हणतात, यांच्या अनेक जाती आपल्याला इथं बघायला मिळतात. त्या खरोखर कीटक पकडतात आणि ते पचवतात. काही जाती अशा आहेत, कंदील पुष्पाच्या 5-6 प्रकार इथं आपल्याला सापडतात. कंदील पुष्प म्हणजे सिरोपेजिया, हे उत्क्रांतीमधलं सर्वोच्च स्थानी असलेलं फूल आहे किंवा वनस्पती आहे ती. या कीटक पक्षी नसली तरी हा बोला.
डॉक्टर, फक्त एकच तुम्हाला हे करतो, आता तुम्ही जे कंदील पुष्प वगैरे नावं घेताय ती दिसतात कशी ती बी सांगा त्याच्यावर, म्हणजे लोकांनी ओळखायची कशी की कंदील पुष्प कुठल्या कलरचा असतो, काय असतो असं.
हा, कंदील पुष्पाचे 5 प्रकार आपल्याला इथं सहज बघायला मिळतात. कंदील पुष्पाचं नावच कंदील असं म्हणतात कारण त्याच्या वरच्या बाजूला ज्या पाकळ्या असतात त्या कंदिलासारख्या फुगलेल्या असतात, मध्ये निमुळता भाग असतो आणि खाली एक त्याचा गोलाकार बल्ब असतो. आणि या ज्या पाकळ्या असतात त्या पाकळ्या नुसत्या अशा उमलत नाहीत तर त्या पुन्हा वर जाऊन शेंड्याला मिळालेल्या असतात. आणि कंदिलाला जशी तुम्ही जर का कंदील बारकाईने बघितला तर वरनं हवा, आतली गरम हवा बाहेर जायला वाट असते, तसं या दोन पाकळ्याच्या मध्ये एक वाट असते आणि त्या वाटेतून कीटक विशिष्ट जातीचाच कीटक आत जाऊ शकतो अशी त्यामध्ये अरेंजमेंट असते. आणि त्या वाटेवरून जो कीटक आत जातो ते कीटक इथं जर का सापडायला लागले तर ती फुलं जगणार. म्हणून त्या कीटकांना आकर्षित करायला देखील या फुलांच्या वरचे जे पट्टे असतात, रंग असतात, ते तसे झालेले असतात. तो कीटक आत जातो, आत त्या निमुळत्या भागात जातो, पण त्या निमुळत्या भागाच्या शेवटी अतिशय पातळ असा एक बल्ब तयार झालेला असतो, फुगा असतो. त्या फुग्याच्या उजेडामुळं तो कीटक आत कुठेतरी वाट असेल तिकडं म्हणून तो आत जात जातो आणि तो आत जातो, तळापाशी गेलं की कळतं की आतली वाट बंद झालेली आहे, मग तो धडपडायला लागतो आणि त्याच्या धडपडीतून तिथं फुलाचा हेतू साध्य होतो आणि त्याचं फलन होतं, त्याचं बी तिथं धरलं जातं. एकदा ते बी धरलं गेलं किंवा ते फुलाचं फलन झालं की ते फुलाच्या वाटेवरचे जे उलटे काटे असतात ते काटे लुळे पडतात आणि तो कीटक त्यातनं मुक्त होतो. म्हणून मी माझ्या पुस्तकामध्ये पण एक होस्टेज ड्रामा किंवा ओलीस नाट्य असं या फुलाचं वर्णन केलंय. असे अनेक आपल्याला
म्हणजे त्याचे रंग कुठले कुठले कंदील पुष्पाचे?
कंदील पुष्पाचे हिरवा रंग आहे, पिवळा रंग आहे, लाल रंग आहे आणि आपल्या डोळ्याला जी दिसतात त्यापेक्षा इथं कितीतरी फुलं अशी आहेत की आपल्या डोळ्याला दिसतात वेगळ्या रंगाची, पण मुळात ती कीटकांना अल्ट्राव्हायोलेट रंगामध्ये दिसतात.
बर बर.
कीटकांना अल्ट्राव्हायोलेट अतिनील म्हणतो आपण, त्याची व्हिजन असते, त्याची दृष्टी असते, त्यातून ते तिथं अट्रॅक्शन होतं.
अतिनील. मग फुलं बघायला येताना दुर्बीण किंवा भिंग घेऊन यायला पाहिजे का लोकांनी?
हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न. अनेक वेळा लोक इथं येतात आणि लोकांच्या डोळ्यासमोर असतात नेदरलँडमधले किंवा काश्मीरमधले टुलिपच्या बागाच्या बागा. तसं इथं अजिबात नाही. इथं ऊन, वारा, पाऊस आणि तिथं पडलेला हा सगळा सडा यांचा खेळामध्ये पावसाचं पाणी जे वरून येत असतं त्या पाण्यावर ते सगळं नाट्य असतं आणि ते नाट्य निसर्गाचं जे असतं ते बघायला आपल्याला पुन्हा पुन्हा इथं यावं लागतं आणि ते समजून घ्यायला एक लक्षात ठेवायचं, बऱ्याच वेळा लोकांचे भ्रमनिरास होतात, परंतु ते तुम्ही ज्यावेळी समजून घ्याल, उमजून घ्याल त्यावेळी त्याची खरी मजा तुम्हाला कळेल. आणि कधीही इथं तुम्ही आलात, साधारणपणे जून जुलैपासून हे सुरू होतं आणि ऑक्टोबर एंडपर्यंत राहतं. सर्वात जो सर्वोच्च काळ असतो फुलांचा तो सुरुवातीला कर्क्युमा किंवा रान हळदीची फुलं पांढरीच्या पांढरी दिसतात आपल्याला, ती इथं उमलतात.
दिसतात.
त्याच्या पाठोपाठ ऑर्किड्स आलेले असतात, ऑर्किडच्या पाठोपाठ येणारी फुलं असतात ती गेंदाची फुलं असतात. हा सगळा पांढऱ्या रंगाचा उत्सव संपला की सुरू होतो तो निळ्या, जांभळ्या आणि लाल फुलांचा उत्सव. निळी म्हणजे युट्रिक्युलेरा सीतेची अस्व, त्याच्या पाठोपाठ जांभळीची फुलं येतात, ते काही तेरड्याची आणि काही मंजिऱ्या जांभळ्या असतात, ते इथं फुलं येतात आणि मग होतो तो तेरडा. आता तेरडा जो असतो ते तेरड्याचे अनेक प्रकार सह्याद्रीमध्ये आहेत, 50 एक प्रकार सहज बघायला मिळतात.
आणि इथं किती मिळतात तेरडा?
इथं आपल्याला 20 ते 22 प्रकार मिळतात, पण डॉमिनेटिंग सर्वात जास्त जी जात आहे ती लाल तेरड्याची. ज्यावेळी ऊन पडतं त्यावेळी ते गुलाबी लाल दिसतं आपल्याला आणि ती चादर असते. आता गंमत अशी आहे की इथं 8 ते 9 वर्षांनी कारवी नावाचा टोपली कारवी उमलते आणि ती 8 ते 9 वर्षांनी उमलती, का तर खायला खाली अन्न नसतं त्यांना.
8 ते 9 वर्षानं
8 वर्ष ते वनस्पती फक्त अन्न गोळा करते आणि त्याचा एकदम जी उधळून लावती ती कारवीच्या फुलांच्या ह्याच्यात 8 वर्षांनी, आणि ती फुलं आली की पूर्ण पठारे जांभळं झालेलं असतं आणि त्या पठारावरची कारवी फुलली की ओळखायचं की कारवीचं झाड आता मरणार आहे. बांबूसारखंच असतं कारवीचं फूल, फुललं की त्या फुलाचा वनस्पतीचा उद्देश थांबतो आणि ती वनस्पती मरून जाते, नवीन बी रुजतं आणि मग ती नवीन पुन्हा उमलते.
मरून
हे सगळं असं एक रंगाचे शर्ट आपण बदलतो ना तसंही पठार बदलत असतं.
रंगाचे शर्ट बदलतात.
मग ही जी तुम्ही आता फुलं सगळी सांगितली, ह्या फुला व्यतिरिक्त कासला आता युनेस्कोनं हेरिटेजचा दर्जा दिलेला आहे. तर हा जो हेरिटेजचा दर्जा आहे, त्या हेरिटेजच्या दर्जामुळं कासची प्रसिद्धी खूप झाली, पण त्या दर्जाचा काही फायदा होणार आहे का कासला?
हां, थोडं मी दुरुस्त करतो असं की कासची प्रसिद्धी सध्या प्रसिद्धी माध्यमं फेसबुक, व्हॉट्सअप तर आहेत, पण त्याहीपेक्षा जास्त डिजिटल फोटोग्राफी झाली, इंटरनेट झालं, ह्याच्यामुळं जगभर पसरलेलंच होतं आणि ती गर्दी इथं वाढायला लागली.
हां,
त्या गर्दीवर कुठेतरी अंकुश लाभावा, त्या गर्दीवर कुठेतरी मर्यादा त्यांची कळावी म्हणून अनेक NGOs, त्यामध्ये आमची रानवाटा पण आहे, तर अशा कार्यरत असतात आणि त्या कार्यरत त्यांचा आवाज एवढा क्षीण होत होता, पर्यटकांच्या लोंढ्यापुढे तो एवढा क्षीण होत होता, युनेस्कोच्या जागतिक दर्जाचं शिक्कामोर्तब झाल्यानंतर तो आवाज एकदम आंतरराष्ट्रीय स्तरावर वाढला गेला. युनेस्को स्वतःहून काही बंधनं घालत नाही. युनेस्को सांगते तुमचं हे जे काही स्थळ आहे हे नैसर्गिकदृष्ट्या किंवा सांस्कृतिकदृष्ट्या किंवा दोन्ही प्रकारे हे अतिशय एकमेवाद्वितीय आहे, ते जपायचं कसं आहे तुमचं तुम्ही ठरवा. आणि मग वन खातं, पर्यावरण खातं आणि पर्यटन खातं तिघांच्यावर एक जबाबदारी आली. सरकारचे अधिकारी यांच्यावर जबाबदारी आली, लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांच्यावर जबाबदारी आली, प्रसारमाध्यमांची जी लोक आहेत त्यांच्यावर जबाबदारी आली आणि आमच्यासारख्या NGOमध्ये काम करणाऱ्या लोकांची ती मोठी जबाबदारी आली. आणि आमचा आवाज हा जास्त हजारो पटीनं वाढला गेला आणि लोकांची संख्या जरी जास्त वाढली असली तरी ती मर्यादित ठेवायला या युनेस्कोच्या शिक्कामोर्तब करण्याचा फायदा झाला.
फायदा झाला, फायदा. आज आपण कास पठारावर आलो, कास तलाव बघितला. पर्यटक ज्यावेळेस कासकडे येतात त्यावेळेस कासचं फक्त पठार बघतात, पण कासचा हा जो सगळा निसर्ग, हिरवाईनं नटलेलं वातावरण, एक धुक्याची चादर, फक्त फुलांचीच चादर असते अशी नाही, धुक्यांची चादर असते. पठारापासून पुढं आपण जर आलो 1-2 किलोमीटरवर तर भव्य असा कासचा तलाव दिसतो. भुशी डॅम सारखं हे आपल्या पाठीमागचं दृश्य दिसतं. आणि इथनं पुढं एक 5-7 किलोमीटरवर वासोटा किल्ला आहे, ज्याला शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या इतिहासामध्ये सुद्धा एक फार मोठं महत्व आहे. जी आपली कोयना धरण आहे त्याचा मोठा जलस्रोत किंवा ते पाण्याचा फुगवटा हा बामनोलीपर्यंत किंवा पुढं तापोळ्यापर्यंत पसरलेला आहे, त्याला शिवसागर जलाशय म्हणतो. इथंच आता नवीन महाबळेश्वरची निर्मिती होत चाललेली आहे. वॉटर गेमसाठी सुद्धा आता मोठं काम सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. बोटिंगचा आनंद घ्यायचा असेल तरी कासच्या पठारापासून 5 किलोमीटर आपल्याला जाता येतं. आणि कास यवतेश्वर घाटापासून ते बामनोलीपर्यंत, पुढं तापोळा तेटलीपर्यंत खूप चांगले रस्ते आहेत. पर्यटनाच्या दृष्टीने ज्या ज्या वेळेस तुम्ही याल तर हा सगळा भाग बघायला 2 ते 3 दिवसाचा कालावधी लागतो आणि मोठ्या संख्येमध्ये चांगले हॉटेल सुद्धा इथं निर्माण झालेली आहे. जस्ट डायल पासून वेबसाईटमध्ये त्यांचं बुकिंग सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात करता येतं. आपण फुलं बघतो पण त्याचा शास्त्रीय इतिहास आपल्याला माहीत नसतो, फक्त रंग आपल्या लक्षात राहतात, तो इतिहास सुद्धा आपल्या लक्षात राहावा म्हणून डॉक्टर संदीप श्रोत्रींबरोबर आपण ही सगळी सहल किंवा हा सगळा परिसर आपण आपल्या डोळ्याखालून पाहिला. कासला आल्यानंतर नेमकं काय बघायचं, नेमकं काळजी काय घ्यायची, फुलं कधी उगवतात, त्या फुलांचं महत्व काय, <coughs> या सगळ्या गोष्टी आपल्याला आज araspani चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगता आल्या. हा araspani चॅनलचा हा पर्यटनावरचा पॉडकास्ट जर आपल्याला आवडला असेल तर नक्की आपण हाईप नावाचं बटन क्लिक करून हा पॉडकास्ट जास्तीत जास्त लोकांनी पाहावा आणि कासचं पर्यटन जगाच्या नकाशावर आणखी चांगल्या पद्धतीने जावं असा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद डॉक्टर साहेब, धन्यवाद.